येवला येथील गंगासागर तलाव परिसरामध्ये चोरीछुप्या पद्धतीनं होत असलेल्या वृक्षांच्या कत्तलीची चौकशी व्हावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते दीपक सोनवणे यांनी केली आहे. येवला शहराला पाणीपुरवठा करणारा त तलाव म्हणून गंगासागर तलावाची ओळख आहे. पालखेड कालव्याच्या पिण्याचं रोटेशन देखील या तलावात येत असते. तलावाच्या चहूबाजूनं शंभर एकरपेक्षा अधिक वृक्षांचं संरक्षण असून सदर तलाव येवला शहरापासून दूर आहे. याचा फायदा अवैध वृक्षतोड करणारे घेत असून रात्रीच्या वेळी भल्या मोठ्या वृक्षांची कत्तल करत ट्रॅक्टरच्या साहाय्यानं वाहतूक होत असते. याचं चित्रीकरण सामाजिक कार्यकर्ते दीपक सोनवणे यांनी करून नगरपालिकेला व वन विभागाला कळवले होते. या संदर्भात येवला अंगणगाव येथील वन विभागाशी संपर्क साधला असता वन विभागाच्या वतीनं आरोपी मोहसिन अब्दुल रहमान यांच्यावर केवळ अवैध वाहतुकीचा गुन्हा दाखल केला आहे. त्याला अडसर ठरली आहे हद्द. मात्र नगरपालिकेची परवानगी घेऊन हा गुन्हा कोणी दाखल करावा यासाठी पत्रव्यवहार देखील केला आहे. आता पत्रव्यवहाराचं उत्तर आल्यानंतर पुढचा गुन्हा दाखल करण्यात येईल अशी माहिती वनाधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र एकीकडे शासन वृक्ष लागवड मोहीम हाती घेत असताना दुसरीकडे अवैधरित्या होत असलेली वृक्षतोड आणि याकडे संबंधित प्रशासनाचं होत असलेलं दुर्लक्ष यामुळे निसर्गाची हानी होत आहे. दरम्यान अवैध वृक्ष कत्तलीसाठी नेमकी कोणाची संमती आहे अथवा अधिकाऱ्यांचे हात यात ओले आहे का, ही सुद्धा आता चौकशी व्हावी अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते दीपक सोनवणे यांनी केली आहे.
नमस्कार, मी दीपक सोनवणे, माहिती अधिकारात काम करत असतो आणि आपल्या येवला शहरातील पाणी पुरवठा करणारा गंगासागर तलाव या परिसरामध्ये मोठी झाडा झाडं झुडपं आहेत आणि ह्या झाडांचं कत्तल करत असताना माझ्या निदर्शनात रात्री बेरात्री आले आणि ते निदर्शनात आल्यानंतर मी येवला नगरपालिकेची चर्चा केली आणि संपर्क साधला, पण तरीही त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्यानंतर एक वेळेस एक वेळेस मला तो ट्रॅक्टर तिथून जाताना आढळला आणि मी ते चित्रीकरण केलं. चित्रीकरण केल्यानंतर मी तिथे माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज टाकलेला आहे आणि कुठल्याही प्रकारची अजून त्या कत्तल करणाऱ्यावर कारवाई झालेली नाही. ही कारवाई तात्काळ व्हावं आणि जे कोणी अधिकारी यामध्ये सामील असेल त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा कारवाई शासन मोठे शासन व्हावं ही अशी अपेक्षा माझी आहे पूर्ण येवले शहरासाठी.